माझं नाव सूर्यकांत संभाजी हुलकाने. मी जागृत हनुमान नगरातील निवासी आहे. आज आपण या मुलाखतीसाठी आलात. जागृत हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराचा जो कार्यक्रम आहे तो जीर्णोद्धाराचा कार्यक्रम सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता मूर्तीचं इथं आगमन होणार आहे आणि सायंकाळी साडेतीन ते सात वाजेपर्यंत विधिपूर्वक कार्यक्रम आहे आणि सातच्या नंतर भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सहा वाजून तीस मिनिटाला मूर्ती प्रतिष्ठानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो साधारण साडेनऊ वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर लगेच दहा वाजता कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यानंतर लगेच बारा ते चार वाजेपर्यंत महाप्रसादाचा आयोजन केलेलं आहे. या मंदिराचा जर इतिहास सांगायचा असेल तर हे मंदिर खूप जुन्या काळातलं आहे. जवळपास आज साठ ते सत्तर वर्ष झालं. तर सर्व जागृत हनुमान नगरातील रहिवासी, त्याचप्रमाणे आमच्या शेजारी असलेले लोक, विहार कॉलनी असो, शिक्षक कॉलनी असो की यशोनगरी असो, हे सर्व सद्भक्ताचं हे प्रेरणास्थान, जागृत स्थान आहे. सर्व सद्भक्त इथं या मंदिराच्या दर्शनासाठी येतात, आपली मनोकामना मारुतीरायाला सांगतात आणि मारुतीराया त्यांची मनोकामना पूर्ण करते. आणि सर्वांच्या सहकार्यानं या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम केला आहे. पहिले काय झालं होतं की रस्ता होता इथं, तर रस्त्याच्या खाली मंदिर डेपमध्ये गेलं होतं, तर इथं पाणी वगैरे साचत होतं. तर नगरातील सगळ्या लोकांनी असं हे केलं की बाबा इथं आपण थोडंसं उंच करून या याचा जीर्णोद्धार करू. तर आज जे हे इथं जे काही दिसत आहे सगळं वैभव, हे सर्व नगरवासियाच्या सहकार्यानं आज हे होत आहे. तर या कार्यक्रमाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो की दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस या दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा असे मी सर्वांना आपल्या चॅनलद्वारे विनंती करतो. धन्यवाद.